पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील गावांना हॉस्पिटल, शैक्षणिक शासकीय कार्यालय, सत्र न्यायालय इत्यादी कामांसाठी पाटस ते बारामती फाटा पाचशे मीटर अंतर आहे. तर या गावातील वाहनधारकांकडून पाटस टोल प्लाझा येथे टोल वसूल केला जातो. यासाठी या टोल प्लाझा येथे धरणं आंदोलन करण्यात आलं.
पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर दौंड तालुक्यात पाटस ते कासुर्डे या दरम्यान दोन टोलनाके असून या दोन्हींमधील अंतर बावीस किलोमीटर इतकं आहे. महामार्गाच्या नियमानुसार दोन्हींमधील अंतर बावन्न किलोमीटर असणं गरजेचं आहे. मात्र यामध्ये जाणून बुजून बारामतीकडे जाणाऱ्या वाहनांकडून टोल मिळावा या हेतूनं पाटस या ठिकाणी टोल उभारणी करण्यात आली आहे. तसंच दौंड तालुक्यातील प्रवाशांना दौंड तालुक्यात प्रवास करत असताना दोन वेळेस टोल भरावा लागतोय. याच्या निषेधार्थ चार फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजता पाटस टोल नाका येथील सोलापूर पुणे महामार्गालगत असलेल्या साईड पट्टीवर ठिय्या मांडून निषेध व्यक्त करण्यात आला. सदर मागण्यांचं निवेदन टोल प्रशासन जनसंपर्क अधिकारी यांना निवेदनाची प्रत देण्यात आली.
प्लाझावर या तालुक्यातल्या वाहनांकडून जबरदस्तीनं दडपशाहीनं जो टोल वसूल करून या तालुक्यातल्या वाहनावर जो अन्याय होतोय तो अन्याय निवारणासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन आज केलेलं आहे. आमची प्रामुख्याने एकच मागणी, या तालुक्यातले जी वाहनं आहे त्या टोलवरून जातात ते फक्त पाचशे मीटरचा रस्ता वापरतात आणि साहेब त्यांच्याकडून साडेबासष्ट किलोमीटरचा टोल वसूल केला जातो. हे आमच्या तालुक्यातल्या वाहनधारकांवरती अत्यंत अन्यायकारक गोष्ट आहे. हा अन्याय थांबला पाहिजे याकरता आम्ही आंदोलन केलं. या आंदोलनाला या परिसरातील अनेक ग्रामपंचायती असतील, विविध संघटना असतील, या सर्वांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आमची प्रामुख्याने मागणी आहे की या तालुक्यातील सगळी वाहनं या टोल प्लाझावरून मोफत गेली पाहिजेत, कारण हा टोल प्लाझा हा बेकायदेशीररित्या या ठिकाणी उभा केलेला आहे. या तालुक्यामध्ये जे अनेक सुशिक्षित तरुण बेरो बेरोजगार लोक आहेत, तरुण आहेत, त्या तरुणांना या टोल प्लाझावरती नोकरी मिळाली पाहिजे. तसं न करता हा टोल प्लाझा तालुक्याच्या बाहेरची लोक आणून इथं नोकरीला ठेवतो आणि तालुक्यातल्या तरुण बेरोजगारांवरती अन्याय करतोय. तो अन्याय होऊ नये, या तरुणांना या ठिकाणी नोकरीला घ्यावं. या टोल प्लाझावरून दौंड तालुक्यातील सगळी वाहनं मोफत सोडली जावीत आणि सर्व्हिस रोड स्थानिक लोकांसाठी खुला करून द्यावा, अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. याची जर आठ दिवसामध्ये या प्रशासनाने गंभीर दखल घेतली नाही तर भविष्यामध्ये आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहोत. गेल्या काही दिवसापूर्वी या टोल प्लाझावरून बेकायदेशीर रेषा खोट्या बनावट पावत्या देऊन टोल वसुली केली जात होती. हे आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला त्याची रितसर तक्रार दिली आणि सांगितलं, साहेब यांच्यावरती गुन्हे दाखल करा. त्याबद्दल पोलीस प्रशासनाने सांगितले याची आमची चौकशी चालू आहे आणि चौकशीमध्ये जे काय आढळून येईल त्याप्रमाणे आम्ही कायदेशीर कारवाई करू. पण गेली दीड महिना झालं कुठलीही कारवाई झाली नाही.
प्रतिनिधी Sushant Jagtap, N T V news Marathi, Daund, Pune.